I don't know why you left me bleeding. With a broken heart, tell me if I deserve this feeling. I thought it.
को आएगी गाइस.
प्रत्येक संडेची सकाळ ही आमची अशी असते. संडेच्या सकाळी सकाळी किचनमध्ये
ओय, चुकून पडला.
ए एवढं टाकते का?
मला वाटलं मी चिली फ्लेक्सच टाकून राहिली.
चिली फ्लेक्स जास्त टाकू नको. सो संडेच्या सकाळी सकाळी तुम्हाला कधीच मी किचनमध्ये दिसणार नाही. दिसतील ते आरोही मॅडम किंवा आरोही मॅडमचे भाऊ आणि आरोही मॅडमचे पप्पा.
भाऊ.
सो दोघांनी मिळून इथे चाललेलं आहे.
दोघांनी मिळून नाही, मी एकटीने बनवलेला आहे. तो मोबाईल बघतो.
हां, फक्त आरोहीने एकटीने बनवलेला आहे पास्ता आणि पिहू त्या तिला त्रास द्यायचं काम करतोय.
नाही खायचं तर.
चला आता पास्ता कसा दिसत आहे ते बघू. टेस्ट तर करायला वेळ आहे आणखी. बाई गो, सर्व गावासाठी बनवला का ग?
नाही, मी एकटी खाणार.
ओ my God, एवढं काय चम्मच फिरवायचं त्यात.
मम्मी,
ए नको ग बाई, नको.
थोड़ा तीखा तो बनना चाहिए ना. मैं कैसे खाऊंगा फिर? तुझे किसने बोला खा?
पिहूची हिंदी बघितलीत ना तुम्ही? मैं कसा खाऊंगा फिर. कशी पिहू?
त्याच्यात पाणी टाकावं लागतं का पण?
ए इनफ आरू. सो असा सकाळी सकाळी बनतो आहे आमचा पास्ता.
ते पण पूर्ण गावसाठी आहे.
तुला कसं वाटत आहे पिहू, कसा बनत आहे पास्ता? अगं ते कशाला टाकते, ते काय चायनीज आहे का?
Everything you know.
जेवढे मसाले, जेवढे सॉस, जे काही असेल ना ते आमच्या पास्तात जात आहे आता, माहीत नाही.
No.
आणि आरू इतकं त्याला असं फिरवत आहे, त्याची खिचडी होऊन जाईल. बनवा बनवा तुम्ही पास्ता बनवा, मी माझे कामं करते.
इतकी सर्व नाटकं असतात ना आरोहीची, म्हणजे पदार्थ एखादाच बनतो पण इतकं काही चालतं त्याच्या भोवती. पण चला, एका टाईमला आवडून खाल्ल्या जाईल इतका टेस्टी तरी तिचा पास्ता बनत असतो. त्यानंतर आरोहीच्या पप्पांनी मस्त गूळ घालून हा वाफाळता चहा बनवला आणि खाली पसारा बघा तुम्ही, तो पसारा बघून तर तो चहा प्यायची इच्छाही होत नाही, पण तरी चला आता आयता मिळतोय. आणि हो, आमच्याकडनं म्हणजे संडेचं एक रिच्युअल म्हणून चहा बनला आहे आता. म्हणजे प्रत्येक संडेला चहा हा कंपल्सरी असतोच आमच्याकडे. आणि आयता चहा म्हणजे हा हा त्याची गोष्टच वेगळी नाही.
हाय, नमस्कार, मी स्नेहा आणि पिहू जो एका कोपऱ्यात रुसून बसलेला आहे. आम्ही दोघंही तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर भरपूर स्वागत करतो. कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो आत्ता खिचडी लावलेली आहे आणि त्यामुळे जे आहे पिहू रुसून बसलेला आहे आणि त्यात चुकी माझी काहीच नाही. सांगते मी, मस्त घरात माझी माझी कामं करत होती, पिहू खाली खेळत होता. सो त्याला पाणी पाहिजे होतं आणि आणि तिला पिहूने सांगितलं की माझे पप्पा पण बाहेर गेलेले आहेत, त्यामुळे माझ्या मम्मीला काही कामं नाहीत आता, असं तसं. मग तिने कॉल केला, अगं ये खाली, मला माहिती आहे तुझी कामं करून झालेले आहेत, म्हणून मी खाली गेले. गेले तर मस्त एक दोन तास गप्पा टप्पा करून आले आणि त्यामुळे जे आहे मग स्वयंपाक काही माझा करून झाला नाही. आणि स्वयंपाकाचं तसंही काही टेन्शन नव्हतं, कारण आरोहीने सकाळी पास्ता बनवला जो तुम्ही बघितला, तो आम्ही पोटभर खाल्ला होता, शिवाय तो एक्स्ट्राही बनला होता. त्यामुळे माहीत होतं की वर आलं की मस्त गरम गरम खिचडी करायची आणि खायची. पण त्याला काही आता धीर निघत नाहीये, एवढी भूक लागलेली त्याला, भूक लागली भूक लागली चाललेली. मी खिचडी बनवायला ठेवली तरी सुद्धा रुसून बसला बघा आणि आला पुन्हा पुन्हा.
मम्मा ऐक.
चला, पिहूचं बोलणं काही ऐकवत नाही तुम्हाला, कारण भयंकर चिडलेला तो आणि त्यामुळे काय बोलतो तेही काही कळत नव्हतं. पण चला, खिचडी माझी बनवून तयार झाली. त्यानंतर मस्त असा पापड लोणचं आणि असं आहे आजचं आमचं जेवण. सिम्पलसंच पण खूप मस्त टेस्टी. पिहूला आणि मला तरी भयंकर आवडतं. छान जेवण केलं मी आणि आत्ता आंघोळ केली. आज मी अडीच वाजता आंघोळ केली, आत्तापर्यंत पार्टीच होते. मस्त ब्रेकफास्ट केला, खाली फिरून आले, त्यानंतर जेवण केलं आणि आत्ता आंघोळ केली. बघा, असाही एखादा दिवस येतो. सो आता ना मी विचार करते आज भरपूर रिलॅक्स आहे मी, कामं काही नाही, सो काहीतरी काम करावं असं मला झालंय आता, कारण इतकंही रिलॅक्स आणि विदाऊट कामाचं राहायचं मला तरी सवय नाही. आणि हो, तीळ संक्रांत आलेली आहे, मकर संक्रांत आलेली आहे. सो सण म्हटला की असं असंच मला नाही सेलिब्रेट करावं असं वाटत. घर मस्त एकदा तरी त्या म्हणजे क्लीन करावं, नाही जास्त तर हातगीत वस्तूंवरून फिरवावा, छान धूळ माती झटकावी, एवढं तरी जे आहे माझं असतंच असतं. तितकं जर क्लिनिंग जर केलं नाही ना तर सण आला आणि गेला असं मला फीलच होत नाही. आणि हळदी कुंकू आहे परत, सो त्यासाठी सुद्धा घर क्लीन लागतं. दहा बायका येतात, फक्त आपल्याला नाही पाहत, आपलं घरही पाहत असतात. सो त्यामुळे विचार करते मस्त क्लिनिंग करून घेते. आणि मी तुम्हाला दाखवते बघा, अगदी क्लीन आहे, फॅनपासनं तर सर्व सर्व क्लीन आहे, तरीसुद्धा अगदी फक्त थोडं थोडं जे आहे मी क्लीन करणार आहे. आणि किचन कितीही क्लीन करा, किचन मात्र डर्टी असते. जसं बघा मी तुम्हाला दाखवते किती स्वच्छ दिसते ही भरणी, पण हिचं फक्त झाकण बघा तुम्ही.
सो असं होतं, म्हणजे आता फोडणीची वाफ जी आहे यावर जाऊन बसते, त्यावर धूळ माती चिपकते, साईडनं जास्त चिपकते, इतर ठिकाणी जरा कमी. सो एक दिवस आड जरी तुम्ही बघितलं ना तर ह्या भरण्यांची अवस्था ही अशीच असते. सो त्यामुळे विचार करते आहे जास्त मेहनत करायची नाही स्नेहा, स्वतःला दमवून घ्यायचं नाही, कारण बऱ्याचशा गोष्टी आहेत आता, म्हणजे मकर संक्रांत आहे, त्यानंतर हळदी कुंकू आहे, गावाला आमच्याकडे प्रोग्राम आहे, बरीच धावपळ होणार आहे. सो त्यामुळे स्वतःला दमवायचं नाही, पण घरही माझं क्लीन दिसलं पाहिजे, किमान मला तरी एक सॅटिस्फॅक्शन असलं पाहिजे की हां माझं घर क्लीन आहे. सो त्यासाठी सो मस्त शॉर्टकट असं जे आहे आज क्लिनिंग करणार आहे आणि त्यातनं तुम्हालाही म्हणजे असं जरा मोटिवेशन मिळेल की प्रत्येक वेळेस मेहनतच करत बसायची गरज नाही, थोडं स्मार्टनेस दाखवलं ना तरी आपलं घर बऱ्यापैकी क्लीन दिसतं, क्लीन राहतं. सो चला क्लिनिंगला सुरुवात करते आणि त्यातनं छोट्या मोठ्या टिप्स, म्हणजे तुम्ही जर माझ्यासारख्या आळशी असाल तुम्हालाही क्लिनिंगचा कंटाळा आला असेल सो ह्या तुम्हाला मदत करतील. आणि मी सकाळी जे आहे आवळ्याचा ज्यूस बनवून ठेवला होता तो घेते, दोन दिवसाचा ॲक्च्युली बनवून ठेवला मी. आई गं उघडत नाहीये. आवळ्यामधलं जे स्टार्च असतं ना, जो घट्टपणा असतो तो खाली जाऊन बसतो आणि पाणी पाणी वर राहतं, म्हणून असं मिक्स करून घेतलंय मी. यामध्ये मस्त काळं मीठ घालते, तसंही पिऊ शकतो आपण, खूप आंबट लागते म्हणून काळं मीठ घालून पिते. आणि त्यानंतर जे आहे मग पटपट पट जे आहे क्लिनिंगला सुरुवात करते. किती क्लीन आहे कारण तुम्हाला माहीत आहे माझं काही ना काही क्लिनिंगचं कामं चाललेलीच असतात. आणि या सवयीमुळे काय होतं माहीत आहे का, मला असं वेळेवर बर्डन येत नाही की आता सणवार आला, आपल्याकडे कोणी येणार आहे किंवा अचानक कोणी पाहुणे आले तर मला खरंच टेन्शन राहत नाही. सो चला कोणकोणत्या त्या सवयी आहेत ते हळूहळू क्लिनिंग करताना मी तुमच्यासोबत शेअर करते.
I don't know why you left me bleeding. With a broken heart, tell me if I deserve this feeling.
आणि आज सर्व आवरायला मला वेळ झाला त्याचं कारण हेही एक आहे बघा. हे जे एम डी एफचे फ्रीज मॅग्नेट मी बोलवलेले आहेत ना, म्हणजे हे एम डी एफ आहे आणि फ्रीज मॅग्नेट त्यालाच लागून आलेले आहेत. आणि मागच्या वेळेसही तुम्ही मला विचारलं होतं बघा, मी कालच्याही व्हिडिओ सांगितलं तरी पुन्हा सांगते, जर कालचा मिस केला असेल तर हे मला वन एटी सिक्सला थर्टी मिळालेत. आणि त्यापासून मी खूप क्यूट क्यूट असे फ्रीज मॅग्नेट ऑलरेडी तयार केले तीस, आणि आमच्या बायका कमीत कमी साठ असतात, सो त्यामुळे मी हे साठ बनवणार आहे. सो हे तीस मला आणखी कलर करायचे आहेत. आणि कालच मी जे आहे याला ना पेंट केलं होतं, एक लेअर दिली होती आणि आज सकाळी उठल्या उठल्या पुन्हा तेच काम केलं, यांना पुन्हा दुसरी लेअर दिली, कारण हे एम डी एफ आहे, यावर ऑइल पेंट पटकन बसत नाही आणि बेस वगैरे किंवा मी काहीच यूज केलेला नव्हता, त्यामुळे मग मला याला डबल लेअर करावी लागली. सो आता हे एक काम माझं चांगल्या प्रकारे झालं आहे आणि हे म्हणजे पाहिजे तसं सुकलेलं नाही बघा. सो आता मला ही रूम क्लीन करण्याआधी हे जे सर्व फ्रीज मॅग्नेट आहेत ते बेडरूममध्ये नेऊन ठेवते आणि पटकन जे आहे क्लिनिंगला सुरुवात करते.
आता क्लिनिंगची पहिली स्टेप कोणती असते ती म्हणजे जाळं काढणं. जाळं काढण्याचा झाडू शोधायला गेली तर तो अशा अवस्थेत सापडला आणि मला माहीत आहे ही याची अवस्था पिहूनेच केलेली आहे, कारण दोन दिवसापूर्वी मी जेव्हा बेडरूम क्लीन केली ना त्यानंतर पिहूचं चाललेलं मम्मा प्लीज मला खेळू दे, क्लिनिंग क्लिनिंग त्याला खेळायचं होतं आणि तेव्हा त्याने तोडलं असेल आणि मी माझ्या कामात विसरून गेली. मला वाटलं त्याने ठेवून दिला असेल व्यवस्थित झाडू, पण त्याने तो तोडून ठेवलेला होता, ते जे माझ्या आत्ता लक्षात आलं. बाय the way माझ्याकडे हा जो आपला नेहमीचा झाडू आहे ना हा असा मोठाही होतो, त्यामुळे माझं इथे काम अडलं नाही, त्याच्यामुळे क्लिनिंगही छान होते, जाळंही छान निघतं, इव्हन ना भिंतीही व्यवस्थित झाडल्या जातात, कारण आमच्याकडे कसं राख उडून येते ना, सो ती भिंतींवरही साचल्या जाते. अशा प्रकारे झाडून घेतल्यानं म्हणजे जाळंही निघतं आणि ती राखही झाडल्या जाते. आणि बघा म्हणजे घर बाकी क्लीन असो की नसो, पण घरात जर जाळे दिसले ना खरंच ते म्हणजे खूपच विचित्र वाटतं बघणाऱ्यालाही आणि आपल्यालाही. आणि तसंही घरात घरात जाळं असलं म्हणजे आपल्याकडे दारिद्र्य येतं आणि ते अशुभ असतं असं मानल्या जातं, त्यामुळे दर आठ दिवसानं मी जाळं तर काढतच असते. आणि म्हणजे एक्स्ट्राच्या वस्तू ठेवायला मला कोणतीच जागा भेटत नाही विदाऊट या कपाटाचं, म्हणजे ते आता मॅन्डेटरी झालेलं आहे की ज्या काही एक्स्ट्राच्या वस्तू आल्यात किंवा त्याला मला लगेच जागा दिसली नाही ठेवायला की ती त्या कपाटाच्या वर जाते. कितीदा ही गोष्ट शेअर केली असेल मी तुमच्यासोबत, कितीतरीदा ते पसारा आवरते पण तो तिथे जसाच्या तसाच होतो. बरं चला, कपाट आवरलं, जाळं पूर्ण काढलं आणि आता बघा मी क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे. बघा प्रत्येक वेळेस भरपूर मेहनत करायची गरज नसते. आता प्रत्येक वेळेस ही रॅक क्लीन करायची म्हणजे ती काढा, ती घसा, ती वाळू द्या, जागेवर ठेवा, असा सर्व उपद्व्याप आपला होत असतो. त्यामुळे आज मी ते तसं काहीही करणार नाही आहे. काय करते पुढे शेअर करतेच, पण त्याआधी जेवढे काही मॅट म्हणजे हे जे लायनर्स आहेत ना ते मला घसून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते आधी मी एकत्र करते आहे. ते आधी घसले की कसं ते सुकेस्तोवर माझी इतर क्लिनिंगची कामं जी आहेत आरामात होतात आणि त्यानंतर ते अंथरून सामान मला जागच्या जागी ठेवता येतं. सो अशी लायनर मी प्रत्येक ठिकाणी यूज केलेले आहेत. हे लायनर अगदी कमी किमतीमध्ये मी मिशोवरनं ऑर्डर केलेले आहेत आणि खरंच यार म्हणजे या लायनरमुळे माझी इतकी कामं कमी झालीत ना, नाहीतर काय व्हायचं दर आठ ते पंधरा दिवसानंतर मला जी पेपर यूज करायची मी न्यूजपेपर रॅकमध्ये वगैरे वगैरे सर्व ठिकाणी. आणि त्यामुळे काय व्हायचं, दर पंधरा दिवसांनी ते खराब व्हायचेच व्हायचे. पंधरा दिवस खूप सांगते आहे मी, त्या आधीच खराब व्हायचे. कसं आपण डबे काढतो ठेवतो किंवा इतर वस्तू कधीतरी ओले ग्लास ठेवल्या जातात, ओले भांडे ठेवल्या जातात, त्यामुळेही ते कागद खराब व्हायचे, कधी फाटायचे. त्यामुळे दर आठ पंधरा दिवसातनं ते एक माझं काम वाढायचं. पण या लायनरमुळे खरंच ते काम माझं फार कमी झालं. ॲक्च्युली हे धुतले नसले तरी चालले असते, पुसूनही घेता आले असते, पण पुसायलाही मला माहीत आहे बऱ्यापैकी वेळ लागलाच असता, म्हणून म्हटलं चला क्लीनच करून घेऊयात. त्यानंतर बघा, कुणी घरात आलं, किचनमध्ये आलं ना, इतर सर्व गोष्टीवर धूर असला तरी तो लगेच दिसून पडत नाही, पण फॅनवरचा धूळ बघा तुम्ही लगेच दिसून पडतो. त्यामुळे काही क्लीन करा नका करू, पण फॅन मात्र नेहमी क्लीन ठेवत चला.
किचनचा फॅन क्लीन करण्यासारखं ना दुसरं कोणतंच कठीण काम मला वाटत नाही. इतका चिवट होतो ना की हात वर करून करून हात दुखायला लागलेत माझे.
काही नाही, इथे माझं छोटंसं दुखणं तुम्हाला सांगत होते. खरंच फॅन क्लीन करणं तेवढं सोपी नाही, त्यामुळे नेहमी नेहमी क्लीन केला ना की मग म्हणजे जास्त असं क्लीन करावं लागत नाही, झटक्यात काम होतं. त्यानंतर ही रॅक बघा, जसं मी बोलले होते प्रत्येक वेळेस काढायची गरज नाही, आपण तिथल्या तिथे घसणीने घसून ओल्या कपड्याने सुक्या कपड्याने जे आहे व्यवस्थित पुसून घेऊ शकतो. त्याने काय होतं, आपली मेहनतही वाचते, वेळही वाचतो. कारण प्रत्येक वेळेस जेव्हा आपल्या मनात येतं ना की अरे ही रॅक क्लीन करायची आपल्याला, सो तेच येतं की अरे बाबा कधी काढू, घासू, वाळवू, ठेवू, म्हणजे हा सर्व तामझाम आठवतो आणि मग ती करायची इच्छाच होत नाही. पण तुम्ही अशा प्रकारे क्लीन केली ना तर तुमची जी रॅक आहे ती नेहमी क्लीनच दिसेल. त्यानंतर बघा, आपल्याकडे डबे भरण्या ज्या असतात ना त्या क्लीनच असतात, पण डस्ट त्यांच्या झाकणावर असते. अशा वेळेस पूर्ण भरण्या वगैरे क्लीन करत बसण्यापेक्षा फक्त झाकणं क्लीन करा, तेवढ्यानेही तुमचं किचन मस्त क्लीन दिसेल आणि तुमचा वेळही वाचेल. बाय the way, मी ना हे नवीन एक स्क्रबर आणलं आहे डीमार्टमधनं I think, आणि हे फक्त आठ रुपयाला मला पडलेलं आहे. आणि असे स्क्रबर ना ऑनलाईनसुद्धा अवेलेबल आहेत सहाच्या बाराच्या सेटने. सो मला ना ते मागवायची इच्छा होती, पण म्हटलं चला इथे एक मिळतं आहे तर आधी यूज करून बघू, मग कसं आवडलं तर त्यामध्ये आणखीचे पैसे आपण इन्व्हेस्ट करू शकतो.
सो हे छान सुकलंय माझं आणि तेवढ्या वेळात ना तुम्ही बघितलं जशी ही रॅक मी क्लीन केली तसंच ना इथे जे काच आणि जे शेल्फ वगैरे आहेत ना लाकडाचे लावलेले, त्याही मी पुसून घेतल्या. त्या तर हलक्या हातानेच पुसाव्या लागल्या कारण त्यावर हे ठेवलेलं असतं त्यामुळे, नाहीतर त्याही इतक्या चिकट व्हायच्या ना आधी की त्या क्लीन करण्यात माझा कितीतरी वेळ जायचा. बऱ्याचदा तर त्या काढायची मी, नंतर क्लीन करायची आणि कधीतरी मग तिथल्या तिथे क्लीन करायची. पण आज म्हणजे तितकंही जी आहे मेहनत मला घ्यावी नाही लागली. सो चला आता पटपटपट हे लावते आणि पटपट सामान जे आहे भरण्या वगैरे जे आहे त्या फक्त पुसून लावायच्या आहेत, कारण त्या आधीच मस्त क्लीन आहेत, फक्त झाकणं तेवढी खराब होती आणि तुम्ही बघितलं ते मी मस्त क्लीन केले.
I don't know why you left me bleeding.
With a broken heart, tell me if
बघा, विचार केला पटपट पटपट सर्व आटपून घेईल. म्हणजे माझं तर असं ठरलेलं होतं की मी सव्वा दोन अडीचला जो आहे सुरुवात केलेली आहे क्लिनिंगला, किचन क्लिनिंगला, आणि ठरलं होतं वरवर करायचं, पण एकदा मनात आलं की मग असं वाटतं जाऊ जरा व्यवस्थितच करूयात. आणि करता करता आता जवळपास साडेपाच वाजलेत, आता अंधार पडायला लागला लागला ॲक्च्युली. आता काही दिवस चालणार बाबा हे असं. आणि जशी संक्रांत झाली ना तर एकदाच सुटू आपण यातनं. म्हणजे संक्रांतीनंतर कसं दिवस मोठा मोठा होत जातो ना, आणि दिवस मोठा असला की कामही भरपूर होतात. आणि आता असं झालेलं असतं हिवाळ्यामध्ये साडेपाच वाजले की अंधार पडतो आणि जी एक्स्ट्राची कामं आपल्याला करायची असतात ना ती करायला काही वेळच मिळत नाही. बाय the way चला, सो आता हे सर्व जे दिसतंय ना तुम्हाला हे क्लटर आहे ॲक्च्युली, म्हणजे काही गोष्टी सोडल्या तर. सो यातल्या बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की काही भांडे काळे झालेले आहेत, काही भांड्यांचे जे झा डब्यांचे झाकणं आहेत ते टिंचरले, डब्बे टिंचरले, तरी पण कधीतरी कामात येतील म्हणून ते साठवूनच साठवून ठेवलेत. किंवा मग कधीतरी अकोल्याला जाऊ, मोड देऊ. आणि स्टीलच्या मोडीला काही किंमत नसते बरं का, म्हणजे खूप कमी असते, त्यामुळे किती दिवस आणखी घरात साठवायचा हाही एक प्रश्न आहे. आणि नेहमी मी प्रयत्न करते सोबत घेऊन जाते, पण एक दोन डबे आपण घेऊन गेले की आरोहीचे पप्पाही नको नको म्हणतात मग त्या दुकानापर्यंत जायला. सो त्यामुळे आता हे ना सरळ मी पॅक करून ठेवून देणार आहे. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या नेहमी उपयोगात येत नाही, कधीतरीच उपयोगात येतो हा टिफिन किंवा हा थर्मास किंवा हा जग. सो ते सर्व मी अशा मोठ्या टाक्यांमध्ये ठेवून देणार आहे. वर असलं की मग क्लिनिंगचा प्रश्न असतोच किंवा त्याच्यामुळे पसारा हा दिसतोच, त्यामुळे कधीतरीच यूज होणार आहे, म्हणून हे सर्व मी आता पॅक करून ठेवते. ही पण एक महत्त्वाची टीप आहे बरं का, जे काही एक्स्ट्राची भांडी असतील ना, ज्या गरज नसेल, जी वापरात नसतील, ती ना एखाद्या डब्यामध्ये ठेवून द्या, जेव्हा गरज असली तेव्हाच काढा. त्यानंतर अशा काचेच्या भरण्या आपल्याकडे असतात, आतमध्ये त्या स्वच्छ असतात, पण बाहेरनं आपले हात वगैरे लागून त्या बऱ्याचदा घाणेरड्या दिसतात. अशा वेळेस त्या फक्त बाहेरनं क्लीन करून जे आहे आपण इथेही आपली मेहनत वाचवू शकतो. सो ह्या छोट्या मोठ्या टिप्स आहेत म्हणजे आळशीपणाच्या खरा तर, पण तरीसुद्धा आळस आळस करूनही कमी मेहनतीतही आपण आपलं किचन अशा प्रकारे क्लीन करू शकतो. वरच्यावर अशा प्रकारे केलं ना की मग जास्त घाण होत नाही आणि वेळेवर आपली धावपळ होत नाही. सो कशा वाटल्या तुम्हाला ह्या टिप्स मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.
I don't know why you left me bleeding.